Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आता सकाळचे किती वाजले करीना? दहा वाजले, दहा. आणि आम्ही पोहोचलेलो आहोत पुण्यामध्ये. थोडाफार पाऊस चालू आहे आणि आम्ही कॅब बुक केली आहे. कॅबवाला येतोय दोन तीन मिनिटात. हे बघा आमच्या बॅग, बऱ्याच मोठ्या मोठ्या दोन बॅग आहेत आमच्याकडे करीनाच्या वस्तू आणलेल्या. कॅब आली का आम्ही बरं तरी आम्ही छत्री कॅरी केली होती, नाही तर ओलं व्हायची वेळ आली असती. इतका नाहीये जोरात, थोडाफारच पडतोय. तर जरा वेळात आम्ही करीनाच्या घरी पोहोचून जाऊ. आणि पोहोचलो आम्ही करीनाच्या घरात. लास्ट टाइम आलो तर मी पूर्ण क्लिनिंग केलं करून गेली होती, त्याच्यामुळे इतकं छान फ्रेश फ्रेश क्लीन असं फील होतंय. बॅगमध्ये घ्या मॅडम. हे बघा, मस्त सगळं आवरून गेली होती मी, सगळी डस्टिंग केली होती, परंतु काही शूट केलं नव्हतं, कारण काम इतकं होतं की मी म्हटलं शूट करत बसलं तर मग त्यातच वेळ जाईल. सगळी सगळ्या वस्तू, हे किचन ट्रॉलीज वगैरे, बे बेडरूममधल्या सुद्धा सगळ्या वस्तू सरकवून, बेड वगैरे सरकवून सगळं क्लीन केलं होतं मी. आज फक्त हे पडदे वॉश करून टाकेल. कपाटं देखील हे सरकवले होते. आहे ना ग करीना? तिचा अवतार ठीक नाही म्हणून ती म्हणते मला नको घेऊ, मला नको घेऊ. आता रात्रभर ट्रॅव्हल करून आल्यानंतर कसा राहील ना अवतार. घे बेटा, घे बॅगामध्ये घे, पुसाव्या लागतील त्या इथेच ठेव सध्या. मी पुसते, एखादा मला खराब कपडा दे फक्त, त्याचे व्हील पुसून मग तो कपडा डायरेक्ट फेकेल मी.
काहीच नाही. दोन तीन स्पंज काय काय होतं?
आम्ही ए सी स्लीपरनेच आलो. तर ह्या ज्या मोठ्या बॅग आहेत ज्याच्यामध्ये करीनाच्या लागणाऱ्या बऱ्याचशा वस्तू आणलेल्या आहे, तर या बॅग तर त्या गाडीवाल्यांनी डिक्कीमध्ये ठेवल्या होत्या. परंतु जसं की आता रेनी सीझन आहे आणि रस्त्यावर पाऊस वगैरे पडला आहे, चिखल माती आणि त्यातली त्यात आपल्याकडे सगळ्यात वाईट जी गोष्ट आहे मी म्हणेन की लोक ते गुटखे वगैरे खाता आणि रस्त्यावरती थुंकून ठेवतात, तर खूप किळस येते. त्याच्यामुळे मी कधी पण ह्या बॅग कुठंही ट्रॅव्हल केलं ना, पहिल्या तर एखाद्या अशा कपड्याने पुसून घेते की जो कपडा पुसल्यानंतर डायरेक्ट मी फेकून देते. तर दोन्ही बॅग मी अशा व्यवस्थित स्वच्छ पुसून घेतल्या. आता मागच्या वर्षीच करीना ह्या घरामध्ये राहायला आली, त्याच्यामुळे खूप सगळं काही वस्तू नव्हत्या, थोड्याफार वस्तू आणायच्या होत्या, त्या काय ते मी तुम्हाला दाखवेलच. परंतु हो, मी जसं तुम्हाला वारंवार सांगत असते की मला स्वामींचे खूप म्हणजे खूप अनुभव येतात जीवनामध्ये, रोजमर्रा जीवनामध्ये माझ्या.
तर ह्या घराच्या बाबतीतही असंच झालं होतं. हे घर करीनाच्या कॉलेजच्या अगदी जवळ आहे आणि खूप छान घर आहे, तुम्ही बघितलेच असेल. पण जे काही कारण होतं, एक्स वाय झेड कारण होतं, जे मी नाही सांगू शकत की हे घर कंटिन्यू होणार नव्हतं. तर परंतु मला मनात खूप विश्वास होता, प्रचंड विश्वास होता की हे घर आपल्या ताब्यातून जाणार नाही, कारण की ह्या घराचे जे ओनर आहेत ते देखील स्वामी समर्थ महाराजांना खूप मानतात आणि मी पण स्वामी समर्थ महाराजांना माझा गुरु मानते. तर मला कुठे ना कुठे मनामध्ये हा विश्वास होता की हे घर आपल्या ताब्यातून जाणार नाही. करीनाला वाटायचं की मम्मा कंटिन्यू नाही झालं तर काय करायचं, मग परत आम्हाला हॉस्टेल बघावं लागलं असतं किंवा दुसरा फ्लॅट बघावा लागला असता, कसं घर मिळेल काय मिळेल नाही का. आपले मुलं घराबाहेर राहतात तेव्हा आपल्याला असंच वाटतं की त्यांना राहण्याची जी सोय आहे ती व्यवस्थित व्हायला पाहिजे, तिथे सिक्युरिटी असली पाहिजे. आणि हे घर जर विचारात घेतलं ना तर सगळ्या दृष्टीने खूप चांगलं आहे, सिक्युरिटीच्या दृष्टीने म्हणा किंवा नीट क्लीन, ओनर देखील खूप छान आहे. म्हणून आम्हाला हे घर सोडण्याची अजिबात इच्छा नव्हती, पण अशी वेळ आली होती की काय होईल बुवा आता. परंतु जसं की मी म्हटलं की हो, मला मनात पूर्ण विश्वास होता की घर आपल्या ताब्यातून जाणार नाही.
सच कह रहा है दीवाना दिल.
गाइस, मेरे कप की साइज कभी छोटी नहीं हो सकती, सॉरी फॉर that.
थंड
हंडा भर चाय मैं पीती हूँ, इसको भी रिपीट.
मी रिपीट घेऊन गेली.
बिस्किट खाते मी, ब्रेड खाते. आता तू काय कर, झाडून घेतलं ना, मी तुला नाही सांगितलं होतं तुला डस्टची ॲलर्जी, तरी तू झाडलं बेटा. तू आत हो तुझं घर आहे, तू
माझं घर आहे ना. तुझे तू गेल्यावर मलाच करायला लागेल ना.
कशाला, तुझ्याकडे हेल्पर आहे ना ती.
तरी ती अगर आली नाही कधी.
हम्म, तर आता तू तो कचरा टाकून हात स्वच्छ धू आणि तू तुझं कपाट रच. मी बाकीचं माझं व्हिडिओचं काम झालं की मग मी बाकीचं करून घेईल. ओके बेटा.
ओके.
हम्म. कचऱ्याच्या डब्यात कवर आहे का आता? कुठे चालली फेकायला मग?
फेकायला नाही चालली पण ते.
आणि चहा ब्रेड खाल्ल्यानंतर मला व्हिडिओ एडिट करायचा होता, तर मी एक तासापासून एक तास लागला मला व्हिडिओ एडिट केला गेला. आता मी किचनमध्ये भांडी घासायला सुरुवात करणार आहे. खूप अशी भांडी नाही आहे किचनमध्ये, थोडेफारच आहे, पण जे पण आहे ते सगळे क्लीन करून घेणार आहे. आणि करीनाला मी म्हटलं मी किचन आवरते, तू तुझे कपडे व्यवस्थित झटकून फटकून कपाट नीट लाव असं. आणि तिने हे घरून आम्ही पांघरून आणलं होतं ना, ते स्वच्छ धुवूनच आणलं होतं, तर मग तिने ते सध्या बेडवर अंथरलं आणि अशा पद्धतीने बेडवर कपडे काढते. तर तुम्हाला दाखवते या मॅडम मला काय म्हणता, मम्मा तुझ्याकडे खूप कपडे तुझ्याकडे. तू इथं पण दर महिन्याला तुझं पांघरून धुते का? त्यांना हे त्यांनी हे पाईपची सुद्धा काहीतरी नीट व्यवस्था लावायला पाहिजे होती. बाथरूममध्ये सोडावा लागतो वॉशिंग मशीनचा पाईप. करीनाने तिचं पांघरून लावलं मशीनला. ही सगळी भांडी जी आहे ती सगळी भांडी मला घासून काढायची आहे. करीना तिचं कपट अरेंज करते तोपर्यंत हे भांडे आणि अजून खाली इथे पण काही जार वगैरे आहे, तर हे सगळे भांडे मी घासून घेणार आहे, कारण एक दीड महिना झाला त्यांचा वापर नाही. आणि लास्ट टाइम मागच्या वर्षी आपण कुठल्या महिन्यात करीना हे घर घेतलं होतं ग बेटा?
डेटला हा सेम डेटला आपण आणलो होतो ट्वेंटी एटला.
ह्याच ह्याच डेटला सेम मागच्या वर्षी ह्याच दिवशी आम्ही ह्या फ्लॅटमध्ये आलो होतो सामान घेऊन, तर तेव्हा मी सगळं क्लीन करून आणलं होतं. तर त्याच्यानंतर तर काही या बरण्या वगैरे क्लीन झालेलं नाहीये. तर मी ते सगळं आता घासून घेते, तोपर्यंत करीना तिचं कपाट अरेंज करेल.
करते.
नाही नाही तुझी मदत नाही, मी आता भांडे घासून झाले माझे सगळे ए टू झेड. आता मी अवन पण क्लीन केलं, आता फ्रीज क्लीन करते, चेअर क्लीन करते. आणि ते भांडे आता बाहेर असं वातावरण असल्यामुळे त्या बरण्या आणि भांडे लवकर वाळायचे नाही, ते वाळल्यावरच ते लावले जातील ना. त्यांच्या त्यांना पुसायला आपल्याकडे नॅपकिन पण नाही.
आहे आहे तिथे तू नॅपकिन एक्स्ट्रा दिले होते, ब्लू कलरचं नॅपकिन घेऊन घे.
कोणता
बॅग आहे मोठा.
भांडे पुसायला का? नाही, मी ते वाळल्यावरच लावणार आता, त्यांचं काय काम आहे. तुझं कुठपर्यंत आलं?
माझे तीन सेक्शन झाले कबडचे.
मग मला माझ्याकडे काय मग बसू मी सांगायचं आहे का नुसतं?
नाही, मी विचार करते काय.
खालचं हे सगळं काढलं होतं का तू बाहेर?
नाही, तेच लास्ट दोन बाकी आहे, वरचे काढून पुसून.
हे प पुसले का तू?
हा.
शारू मावशीचा आता फोन आला होता ना, मी तिला सांगितलं ना करीना कपाट क्ली तिचं क्लीन करते. ती म्हणे थोडंसं शूट घे ना गं, मला पण सांग ना, मुंबईला पण खूप पाऊस पडतो, कृष्णाच्या पण कपाटात म्हणे असे फंगस फॉर्मेशन. म्हटलं ते होतंच अगं पावसाने. ती आवरते म्हटलं तिचं कपाट आणि मी भांडे घासते. बोल काय म्हणते मला?
तुझ्याशी बोलते मी. अच्छा, मला वाटलं तू फोनशी बोलते.
हां, मी पण तुझ्याशीच बोलते. नाही.
हे तू परत घेऊन जा. हे मी बघ, हे मी राहू देते.
हां
सपोज आता मी तरी ती बसने आली तर मी हे घेऊन येईल ना.
हां, राहू दे ना ते तुझ्याकडे, तुला यायला बसने म्हणजे बसनेच यायचं आता.
नाही.
मला शोरमा हा प्रकार आवडत नाही, परंतु करीना बोलली की खूप टेस्टी, लास्ट टाइम पण अर्थात तिने आणला होता, तर खूपच टेस्टी होता आणि फुल होऊन गेलो आम्ही त्याच्यामध्ये. कारण शोरम्याच्या बरोबर हे पण होतं, काय म्हणतात त्याला, बटर मिल्क आणि थम्सअपही आणलं होतं तिने. तर आमचं दोघींचाही फुल झालंय आता. कामं आमच्या अजून संपलेली नाहीये, कामं मात्र चालूच आहे आमचे. करीनाने हे एक दोन डब्बेही घेतले, तिने होते, ती बोलली मम्मा तुम्ही वापरता का, म्हटलं नाही वापरत. त्यानंतर हे सिपर तर तुम्हाला माहितीच आहे, घेतलं होतं तिने कॉफी पिण्यासाठी. त्यानंतर तिने ही ऑनलाईन बॅग मागवलेली मागे. आणि इथे तिने ना बजाजचं माझ्याकडे हे होतं ब्लेंडर, तर मग मी त्याचा विशेष काय वापर करत नव्हते. मी तिला जे मिक्सर दिलंय ते खराब झालं होतं, तर मग ती बोलली मम्मा मी घेऊन जाऊ का, म्हटलं नाही, ती काय स्मूदी वगैरे काही बनवेल कधी. तर मग ते ब ब्लेंडरही घेऊन आली ती बजाजचं, जे की मला ओरिफ्लेमकडून मिळालेलं आहे ॲज अ गिफ्ट परचेसवर. त्यानंतर इथे तिच्या खायच्या वस्तू आहे, शंकरपाळे वगैरे. आता हे सगळी बॅग मी रिकामी करते. तिने डेटॉलच्या पाण्याने पूर्ण कपाट क्लीन केलं. इथे तिने तिचं सगळं स्किन केअर, हेअर केअर किंवा मेकअपचे काही प्रोडक्ट असतील ते ठेवलं. इथे तिचा लॉचा युनिफॉर्म आहे, ब्लॅक कोट आणि व्हाईट शर्ट. आणि मग तिथे सगळ्या पॅन्ट्स ठेवल्या वाटतं तिने, हो पॅन्ट्स दिसत आहे तिथे तिच्या सगळ्या. आणि इथे सगळे टॉप्स ठेवले रेग्युलर यूजचे. आणि खाली पण काही वस्तू ठेवलेल्या दिसत आहे, मला नाही माहिती मी तिकडे होती काय ठेवलंय. मध्ये सेकंड याच्यामध्ये बेडशीट दिसत आहे, बॅग दिसते. तर अशा पद्धतीने तिने तिचं कपाट अरेंज केलं आहे. ट्रेडिशनल ड्रेस सगळे आम्ही एका मोठ्या बॅगमध्ये भरून, ती बॅग दोन बॅग या बेडच्या खाली दोन बॅग ठेवलेल्या आहे तिच्या कपड्यांच्या भरून. आणि ऑलमोस्ट आता संध्याकाळचे सात वाजले. जी काही क्लिनिंग वगैरे केली ते एवढं काही शूट घेत बसलो नाही, कारण की मग काम नसतं झालं. तर भांडी जी पण होती किचनमध्ये ए टू झेड भांडी मी घासून क्लीन केली, प्लस फर्निचर पण पुसून काढलं. करीने पण बेडरूम पूर्ण करीनाने पण पूर्ण बेडरूम सेट केला. मेन म्हणजे तिची अलमिरा, कबर्डमध्ये जे तिचे कपडे होते कपाटभर ते सगळे काढून झटकून झटकून घड्या केल्या. जे काही बॅगमध्ये ठेवायचे होते, जे की आपण फेस्टिवल असतं तेव्हा घालतो एथनिक ड्रेस, ते सर्व बॅगमध्ये ठेवले. जे वॉश करायला ब्लॅक कपड्यांना कसं फंगस लागतं तसं कापूर, डांबर गोळ्या वगैरे, एथनिक एथनिक कपडे तिने बॅगमध्ये ठेवून दिले.
एथनिक परत बोल
आणि ब्लॅक कलर ब्लॅक कलरच्या कपड्यांना फंगस सारखं असं होत असतं लवकर, तसं दिसलं तर नाही पण तरी पण ते आम्ही साईडला काढले. आता ती इथे असती तर मग ते कापूर वगैरे ठेवला तर मग नाही येत वास, आणि पावसाळ्यात कसं थोडं वासच येतो कपड्यांचा. तर पूर्ण दिवस आमचा कामावर गेला आहे. ती तिथे गॅसवर मी आता खिचडी बनवली सकाळी, तर चिकन शोरमा आणूनच आम्ही खाल्ला. तर खिचडीलाही सगळ्या गोष्टी होत्या असं नाही, मोहरी होती तर जिरं नव्हतं, लसूण होता तर कोथिंबीर नव्हती, असं पण जे पण काय होतं बासमती तांदूळ होता घरामध्ये थोडाफार. आणि मी अशी खिचडी बनवली दोघींसाठी, दोघींना जेवायला. माझी जस्ट आंघोळ झाली, स्किन केअर केलं. आता करीना आंघोळीला गेली, तिची आंघोळ झाली की मग आम्ही दोघी जेवण करू. एकदम सिंपल खिचडी बनवली, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, तरी पण ते बासमती राईस असल्यामुळे बघा कसे उभे राहिले. तर अशी खिचडी बनवली सिंपल अशी. आता ती आंघोळ करून आली की मग आम्ही जेवू दोघी जण. तर हे मोस्टली आम्ही बरेच दिवस ब्रेकफास्टला खायचो. तर माझ्याकडे ह्या बऱ्याच बरण्या आहेत, त्याच्यामुळे मग मी करीनाला दिल्या आहे ह्या, नाही का. आता इथे काय प्रॉपर सगळे डब्बे जार असलेच पाहिजे असं काही नाही. तर मग ते मी आता मागच्या वर्षी सेम काल ता एक मै एक वर्ष झालं, काल एकोण अठ्ठावीस ऑगस्टलाच आम्ही इथे आलो होतो, बरोबर अठ्ठावीस जुलैला. तर काल हे डब्बे आणून बरोबर एक वर्ष झालं. तर मी हे काल घासले होते. तर बाहेर पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे ते व्यवस्थित ड्राय व्हावे यासाठी मी असे डायनिंग टेबलवर ते घासून पालथे घातले. मॅडम इथे बसलाय. Good morning madam.
Good morning.
Madam जरा आई आहे म्हणून जास्तच लाडात आले आहे. हे सगळं मी इथे क्लीन करून सेट करून घेतलं. हे गुलाबजाम जे मी करीनासाठी बनवले, शंकरपाळे, इथे ह्या छोट्या छोट्या बरण्या त्या आपण घासून ठेवल्या होत्या. दूध तापत ठेवलं आता. आणि खिचडी रात्रीची इथेच पडली, कारण फ्रीजला सर्व्हिस करावायची गरज आहे. जरा खराब वाटलं ते मला. आता असंही आज माझा उपवास आहे आणि करीनाला नाही आवडली विशेष, कारण तिच्यात टाकायलाही काही नव्हतं माझ्याकडे, तर ती काही खाणार नाही आहे. तर चला आता मी एका बाजूला इथे चहा बनवून घेते.
लावू शकतो.
ते मशीन मध्ये लागता कपडे, मशीन मध्ये कपडे होऊन जाता.
हो, कड्या बांधल्या की धुवू शकतो असं मागे ताईंनी काही कमेंट केल्या होत्या, पण दोनच आहे ना, दोन पडद्यांसाठी मशीन लावा, मी धुवून टाकते.
पाठ दुखेल तुझी नंतर परत.
काय नाही, जाऊ दे आता, काय करणार आता. मुलीची मला माझ्यासाठी माझ्या मुलीचं हायजीन गरजेचं आहे. आणि ह्या टाईल कशा वाटताय गाईज, क्लीन वाटताय ना? तरी सुद्धा आजचं माझं टार्गेट जे आहे ह्या टाईल क्लीन करायच्या आहे पूर्ण खालीपासून वरपर्यंत.
आणि आपली पाठ मोडायची आहे.
बाथरूम टॉयलेटच्या सगळ्या टाईल वगैरे मी क्लीन केल्या, प्लस बाथरूममधले टॅप, बकेट, स्टूल, मग्गा, ईच अँड एव्हरीथिंग क्लीन केल्यानंतर स्वतःही मी आंघोळ केली आणि हा ड्रेस मी वेअर केलेला आहे. हा ड्रेस कुठला आहे, कुठून घेतला, केवढ्याला घेतला हे तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. म्हणजे हे कन्फर्म होईल की तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघता. तर करीनाची खूप इच्छा होती की हा ड्रेस पहिल्यांदा मी तिच्या घरीच घालावा. खूप मोठी गोष्ट नाही, किरकोळ ड्रेस आहे, पण तिला खूप आवडला होता आणि ती बोलली की मम्मा माझ्या घरी गेल्या की तेव्हा तू हा ड्रेस घाल. तर मी आता हा ड्रेस घालून घेतला, आंघोळ झाली माझी. आता आज सोमवार आहे, माझा उपवास आहे, तर आता मी देवांची पूजा करून घेते. करीना गेली आंघोळीला. देवारा जो आहे तो मार्बलचा आहे आणि व्हाईट कलरचा आहे, तर त्याच्यावरती मध्ये दिवा लावून लावून असा वरती ना बाहेरून असा काळा झाला होता, म्हणून म्हटलं आज जरा आपण इतर सगळी साफसफाई केली. जसं की मी म्हटलं पंधरा दिवसापूर्वी मी आली होती तेव्हा घराची पूर्ण क्लिनिंग केली होती, पण देव्हारा राहून गेला होता. तुमच्या लक्षात येत असेल तर बघा वरती असा काळा काळा आहे, म्हणून मी म्हटलं आज आपण देव्हाराही स्वच्छ करून घेऊ. परंतु आता इथे कसं सगळ्याच गोष्टींनी म्हणजे देवाचं ताट वगैरे तर मी दिलेलं आहे करीनाला, ते बघा तांब्याचा कलश मी उभा केला आहे, त्याचंही मी म्हटलं आता नागलीची पाण्या वगैरे आणून मंगळवारी म्हणजेच उद्या त्याचं पाणी बदलू, पाणी वगैरे टाकू त्याच्यामध्ये. आणि देव्हारा मी इथे जो काळा झालेला आहे तो स्वच्छ पूर्ण पावडरने आणि स्कॉच ब्राईटची नवीन घसणी घेतली मी देव्हारा क्लीन करण्यासाठी आणि स्वच्छ असा देव्हारा क्लीन करून घेतला. आणि म्हणजे पण साईबाबांची मूर्ती आहे जी की आम्हाला भेट म्हणून मिळालेली आहे, छोटूसे गणपती बाप्पा आहे, छोटंसं शिवलिंग आहे आणि स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोची फ्रेम आहे जी की घरामध्ये भिंतीला लावली होती, पण करीनाने ती महाराजांची फ्रेम देव्हाऱ्यात ठेवून घेतली जेणेकरून तिला रोज पूजा करता यावी म्हणून. तर छान देव्हारा क्लीन करून झाल्यानंतर आत्ता करीना नवीन कपडा घेऊन आली होती माझ्याकडून, तर मग तो कपडा वगैरे अंथरून देवांच्या मूर्ती वगैरे तिथे ठेवून दिला. वात वगैरे काय वाती होत्यात पण तूप तेल आणावं लागणार होतं म्हणून आरती करायला माझ्याकडे तूप तेल नव्हतं, मग मी अगरबत्ती धूप दीप लावून दिली आणि नमस्कार करून घेतला देवाचा.
देवाची पूजा वगैरे करून झाली आणि घरी असते तेव्हा तुम्ही तर बघताच मी एक मोठा कप भर, अर्थात कपाची साईज खूप मोठी आहे, तेवढा भरून गुळाचा चहा पिला की मला भूक लागत नाही. पण जेव्हाही कधी मी घराबाहेर असते मला खूप भूक लागते, उपवासाच्या दिवशी पण. तर एक नैवेद्यम म्हणून होतं, मी जेव्हाही एक दोन वेळेस इथे राहिली आहे तर मी त्यांना सांगितलं की ते साबुदाणा खिचडी आणून द्यायचे. तर मी दोन तीन वेळेस त्यांना कॉल ट्राय केला पण ते कॉलच रिसीव्ह करत नाही आहे. मग करीनाने सांगितलं की त्यांच्या याचं नाव पण काय ब्रह्मांड
नाही,
परब्रह्मा म्हणून त्यांचं नाव पण चेंज झालं आणि त्यांचा नंबर पण चेंज झाला. तर ते खाली आहे आणि मला लागली आहे भूक. तर मग करीना म्हणते, मम्मा थोडीशी रेडी हो, थोडीशी रेडी हो. मग करीनाच्या आग्रहास्तव मी अशी थोडीशी छान रेडी झाले. करीनाचेच इयरिंग तिने दिले मला घालायला. आणि आता मी चालले खाली परब्रह्मामध्ये साबुदाण्याची खिचडी खायला. आम्ही साबुदाणा खिचडी खाल्ली, परंतु त्यांनी खूप कमी क्वांटिटी दिली होती <laughs> आणि पार्सल मागवलं एक दोन वेळेस, तर ते खूप कमी क्वांटिटी देतात. मी म्हटलं चला तिथं जाऊन खाऊ, जरा बरी क्वांटिटी देतील, पण तसं नाही घडलं, कमीच क्वांटिटी दिली. तर आता काहीतरी चहा कॉफी पिण्याचा मी विचार करते. बघू आता करीना मॅम मला कुठं घेऊन जातील चहा कॉफी प्यायला. मी करीना खाते समोसा चाट. घे बेटा तिकडून धर.
समोसा दही चाट. थांब थांब व्हिडिओ.
समोसा दही चाट. त्या दिवशी तू काय आणलं होतं आपल्याला? आपण जाणार होतो हेच का? इथूनच आणलं होतं का?
हा.
इथूनच आणलं होता. आणि खा, माझा उपवास होता आणि ॲक्च्युली आम्हाला डीमार्टला जायचं आहे, पण तोपर्यंत आता आज असंच धकवतोय आम्ही. कसं आहे? पाऊस थोडा थोडा येतोय. आता आम्ही चाललो आहोत, करीनाला करायचं आहे हेअर कट, तर हेअर कट करण्यासाठी जात आहोत आम्ही. आयडियल कॉलनीमध्ये जावेब हबीबचं सलॉन आहे, तिथे आम्ही चाललोय बेसिकली. करीना हो ते कर करीनाचं कसं करता, तसं नाव तर ब्रँड तर आहे हबीब.
कम्फर्टेबल.
हा.
हो. मी का भीमनगर. हो, माहीत असेल तुम्हाला.
आणि इथे चाललंय करीनाचं hair cut.
मिररमध्ये फक्त मागचं दिसत.
Wow, looking nice. Barbie doll सारखे दिसते. <laughs> हॅपी?
Yes.
तुला जसा हवा होता तसा झाला. Same, thank you.
Thank you.
<laughs> छान झाला. आणि करीनाला जसा हवा होता तसाच तिचा हेअर कट झालेला आहे.
थांब थांब. हॅलो.
ते पण बॅक साईडला कर.
मैं दो मिनट में कॉल करूँ हेअर.
जास्त मला पसंत, मला तर आवडली.
हम्म, छान झालंय, मस्त झालंय.
माझा चेहरा माझून लांब दिसतो.
एवढा छान हेअर कट केला आणि पाऊस येतोय, तर पावसाचे केस ओले होऊन जायला नको म्हणून आम्ही एका झाडाखाली थांबलेलो आहोत. बरं तरी मी छत्री घेऊन आले, मॅडमचे केस ओले होऊ नये म्हणून त्यांना छत्री दिली. मी आपली ओली होते. हे बघा, हे बघा, मी ओली होते गाई.
हा, खोटारडे खोटारडे.
हे बघा किती पाऊस पडतोय. बाहेर बराच पाऊस चालू आहे आणि आम्ही करीनाच्या घराचं ॲग्रीमेंट करण्यासाठी इथं आलोय. पुष्कळ एखादा तास होऊन गेला आम्हाला. झालं आता ॲग्रीमेंट झालं ना ग बेटा?
माझे केस सगळे खराब झाले गाईज. मी एवढे छान सेट करून आणलेले, सगळं पावसाचं पाणी लागून खराब होऊन गेलं.
<laughs> हा, सेट केले तेव्हा खूप छान दिसत होते केस तिचे, खूप हॅपी झाली ती करीना. पण आता पाऊस इतका चालू आहे का ओले झाले आणि केसांची सेटिंग खराब होऊन गेली. तर फायनली आता ॲग्रीमेंट झालंय. आता किती वाजले? बराच उशीर, आठ वाजले, आठ.
आठ.
हो, सातला आम्ही आलो असतो इथे, तर आठ वाजले आणि उपवास आहे तर भूकही लागली. आता बाहेरच काहीतरी खाणार आहोत आम्ही आणि मग जाऊ घरी. आणि ॲग्रीमेंट करून झाल्यानंतर आता आम्ही करीनाच्या घराखालीच डिनर करण्यासाठी आलेलो आहे, कारण आता बराच उशीर झालाय, खूप भूक पण लागली आहे.
एक छान.
तर मग घराच्या खालीच इथं जेवण करण्यासाठी आलो. ही आहे आपली आकांक्षा, <laughs> करीनाची फ्लॅटमेट, आणि ही आहे करीना.
Hello guys.
हां, तर आता इथे आम्ही मागवले छोले भटुरे आणि पावभाजी. आणि अजून काय येतंय गर्ल्स?
Veg biryani.
हां, व्हेज बिर्याणी.